यवतमाळ तहसील कार्यालय घाटंजी येथील पुरवठा विभागाचा मनमानी कारभार असल्याचा जनतेचा आक्रोश. तहसील कार्यालय घाटंजी येथील पुरवठा विभागाचा मनमानी कारभार असल्याचा जनतेचा आक्रोश. घाटंजी तहसील कार्यालयातील पुरवठा विभागाचा मनमानी कारभार असल्याचा जनतेचा कौल मोठ्या प्रमाणात असल्याचे चित्र घाटंजी तहसील कार्यालयात आपणास पाहाव्यास मिळत आहेत. नवीन राशन कार्ड बनविणे, राशन कार्डात नाव वाढविणे, नवीन बाळाचे नाव चढविणे, कमी करणे, दुय्यम प्रत बनविणे अशा प्रकारची नागरिकांनी दाखल केलेली प्रकरणे आपोआप गायब होतात. तीन ते चार महिन्याचा कालावधी नाव कमी करणे, नाव वाढविणे याकरिता लागत असल्याचे चित्र आपणास येथे पाहावयास आपणास येथे मिळत आहेत. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळतात. नेमून दिलेल्या दलाला मार्फत आलेली कामे ताबडतोब होत असल्याचे जनतेच्या कौलमधून बघाव्यास मिळत आहेत. दलाला पुरवठा विभागातील कर्मचारी बसायला खुर्ची देतात. जनतेने विचारणा केली असता सरोवर चालू नाहीत म्हणून सांगून परत केले जातात. ज्या व्यक्तीकडून लक्ष्मीधन प्राप्त होतोय त्यांची कामे चुपचाप केली जातात. खेड्यापाड्यातील विविध जनतेकडून नाव वाढविणे, नाव कमी करणे, दुय्यम राशन कार्ड बनविणे मोठ्या प्रमाणात लक्ष्मीधन घेऊन सुद्धा एक वर्षापासून जास्त कालावधी होऊन सुद्धा नवीन राशन कार्ड बनविणे, राशन कार्डात नाव वाढविणे, नवीन बाळाचे नाव चढविणे, कमी करणे, अंत्योदय लाभार्थी निवड करणे याकडे तहसीलदार साहेब, उपविभागीय अधिकारी साहेब व जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांनी विशेष काळजीपूर्वक लक्ष देऊन घाटंजी येथील दोन ते तीन महिन्यापासून अपूर्ण असलेली कामे व काही प्रकरणे एक वर्ष पूर्ण होऊन प्रकरणे गहाळ झालेली असल्याचे आपणास दिसून येतोय. कशाप्रकारे पूर्ण करता येईल याकडे विशेष लक्ष देऊन पूर्ण करावीत. यावर्षी शेतकरी व शेतमजुराची अवस्था ही अतिशय बिकट परिस्थिती असल्याचे आपणास बघावयास मिळत आहेत. अशा अवस्थेतील शेतकरी व मजूरदार यांना पुरवठा विभागातील कर्मचारी वारंवार बोलावून उंबरठे झिजून जात असल्याचे दिसून येत आहेत व ज्यांचेकडून लक्ष्मीधन प्राप्त होतोय त्यांची कामे घरी सुद्धा केली जातात. अशा प्रकारची मिळकत मिळत असेल तर कुणी नसताना चुपचाप बोलावून कामे केली जातात. डाटा एंट्री ऑपरेटर स्वतःच्या शेतूची कामे तहसील ऑफिसमध्ये करतोय व तहसीलची कामे ज्या व्यक्तीकडून मोठ्या प्रमाणात लक्ष्मीधन प्राप्त होतोय त्यांची कामे स्वतःच्या घरी करतोय. प्रशासनाने नेमून दिलेले शासकीय कर्मचारी काय करतात, याला जबाबदार कोण असा प्रश्न जनतेच्या मनामध्ये निर्माण झाल्याचे आपणास दिसून येत आहेत. वरिष्ठ अधिकारी वर्गाने या विषयाकडे विशेष लक्ष देऊन निराकरण करण्याची मागणी जनतेकडून केली जात आहे. इंडिया न्यूज ट्वेंटी एट यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.